ओम दुर्गा देवे नमः. नमस्कार, आपण श्रवण करत आहात नवरात्रीची कहाणी. एके दिवशी बृहस्पतीजी ब्रह्माजीला म्हणाले, हे ब्रह्मश्रेष्ठ, अश्विन मासच्या शुक्ल पक्षाला नवरात्रीचे व्रत आणि उत्सव का केला जातो? या व्रताचे काय फळ आहे? हे व्रत कसे करावे? सर्वात अगोदर हे व्रत कोणी केले हे मला सविस्तर सांगा. बृहस्पतींचा प्रश्न ऐकून ब्रह्मदेव म्हणाले, हे बृहस्पती, समस्त जनांच्या हिताच्या दृष्टीने तुम्ही चांगला प्रश्न विचारला आहे. जो मनुष्य मनोकामना पूर्ण करणाऱ्या दुर्गा, महादेव, सूर्य आणि नारायणाचे ध्यान करतो तो मनुष्य श्रेष्ठ आहे. हे नवरात्री व्रत संपूर्ण मनोकामना पूर्ण करणारे आहे. हे व्रत केल्याने धन, वैभव, परमसुखप्राप्ती, प्रापंचिक सुख इच्छिणाऱ्यांचे सर्व मनोरथ पूर्ण होतात. हे व्रत केल्याने मनुष्याच्या सर्व अडीअडचणी, संकटे, अडथळे दूर होतात आणि घरामध्ये सुख व समृद्धी वृद्धी होते. आपल्या नकळत झालेल्या सर्व पापातून मुक्तता होते व सकळ मनोरथ पूर्ण होतात. जो मनुष्य हे नवरात्री व्रत करत नाही तो मनुष्य अनेक दुःख भोगतो. अडचणी, संकटे, अडथळे त्याच्या जीवनात येत राहतात. जी सौभाग्यवती स्त्री हे व्रत करत नाही ती वैवाहिक जीवनात सुखापासून दूर राहते. जर व्रत करणाऱ्या व्यक्तीला दिवसभर उपवास शक्य नसल्यास एक वेळ जेवण करावे, तसेच दहा दिवसापर्यंत सहकुटुंब नवरात्र कथा श्रवण करावी. हे बृहस्पती, ज्याने हे व्रत सर्वप्रथम केले आहे त्याची कथा मी तुम्हाला ऐकवतो, ध्यानपूर्वक श्रवण करा. ब्रह्मदेवाचे हे वचन ऐकून बृहस्पती म्हणाले, हे ब्रह्मा, मनुष्याचे कल्याण करणाऱ्या या व्रताचा इतिहास मला सांगा, ते मी अवधानपूर्वक श्रवण करतो. ब्रह्मदेव म्हणाले, प्राचीन काळी मनोहर नगरामध्ये पीठत नावाचा एक अनाथ ब्राह्मण होता. तो भगवती दुर्गा मातेचा निस्सीम भक्त होता आणि त्याला संपूर्ण सद्गुणांनी युक्त सुमती नावाची एक सुंदर कन्या झाली. सुमती आपल्या वडिलांच्या घरी बालकाळी आपल्या मैत्रिणीसोबत खेळत खेळत अशी वाढू लागली जसे शुक्ल पक्षामध्ये चंद्राची कला. तिचे वडील जेव्हा दररोज दुर्गापूजन करून होम करत असत त्यावेळी ती न चुकता त्या ठिकाणी उपस्थित राहायची. एक दिवस सुमती तिच्या मैत्रिणीसोबत खेळण्यात दंग झाली व माता दुर्गा पूजनस्थळी आली नाही. तिच्या वडिलांना तिचा हा निष्काळजीपणा पाहून राग आला आणि ते तिला म्हणाले, आज तू माता दुर्गेचे पूजन केले नाही, त्यामुळे मी तुझे लग्न दरिद्री माणसासोबत लावून देईल. वडिलांचे असे बोलणे ऐकून सुमतीला खूप वाईट वाटले आणि ती वडिलांना म्हणाली, मी तुमची मुलगी आहे, जशी तुमची इच्छा असेल तसे आपण करा. राजाबरोबर, दरिद्रीबरोबर अथवा कुणासोबतही माझा विवाह करून द्या, परंतु माझ्या भाग्यामध्ये जे आहे तेच होईल, माझा अटळ विश्वास आहे. जो जसे कर्म करतो त्याला त्याच्या कर्मानुसार तसे फळ मिळते, कारण कर्म करणे हे माणसाच्या हातात आहे, परंतु फळ देणे हे ईश्वराच्या हातात आहे. अशा प्रकारेच मुलीचे निर्भय वचन ऐकून ब्राह्मणाने क्रोधित होऊन त्याने तिचा विवाह कुष्ठरोग्याबरोबर लावून दिला आणि रागाने आपल्या मुलीला म्हणाला, मुली, तुझ्या कर्माचे फळ भोग, पाहू नशिबाच्या भरोशावर राहून काय करते ते. वडिलांचे असे कडवट वचन ऐकून ती मनात विचार करू लागली, माझे दुर्भाग्य म्हणून मला असा पती मिळाला. अशा प्रकारे आपल्या दुःखाचा विचार करत ती आपल्या पतीसोबत वनात गेली आणि त्या भयावह वनामध्ये त्यांनी त्यांनी कशीबशी रात्र काढली. तिची अशी दशा पाहून देवी भगवती पूर्वजन्माच्या पुण्यस्वरूप प्रकट होऊन सुमतीला म्हणाली, मुली, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. तुला जे वरदान पाहिजे ते माग. त्यावर ती मुलगी म्हणाली, आपण कोण आहात ते कृपा करून मला सांगावे. देवी भगवती म्हणाली, मी आदिशक्ती भगवती आहे. मीच ब्रह्मविद्या सरस्वती आहे. मी तुझ्या पूर्वजन्माच्या पुण्यामुळे प्रसन्न आहे. मी तुला तुझ्या पूर्वजन्माचा वृत्तांत ऐकवते. तू पूर्वजन्मी निषादची पत्नी होती आणि अतिपतिव्रता होती. एक दिवस तुझ्या पती निषादने चोरी केली. चोरी केल्यामुळे तुम्हा दोघांना शिपायांनी पकडले आणि बंदीगृहात टाकले. त्या लोकांनी तुला व तुझ्या पतीला जेवणसुद्धा दिले नाही. त्यावेळी नवरात्र होती आणि अशा प्रकारे नवरात्रीच्या दिवसात तू न काही खाल्ले न पिले असे तुझे नवरात्रीचे व्रत देखील पार पडले. आणि याच नकळत घडलेल्या व्रताच्या पुण्यप्रभावामुळे मी तुला इच्छित वर देत आहे. मग तुला काय हवं आहे? अशा प्रकारे मातेचे वचन ऐकून सुमती म्हणाली, हे दुर्गा माता, आपण माझ्यावर प्रसन्न झाला आहात. आपणास नमस्कार. कृपा करून माझ्या पतीचे कष्ट दूर करा. तेव्हा देवी म्हणाली, त्यावेळी जे तू व्रत केले त्या वेळच्या व्रताचा एक दिवसाचे पुण्य पती कष्ट निवारणासाठी अर्पण कर. त्या प्रभावाने तुझा पती कष्टमुक्त होईल. ब्रह्मदेव म्हणाले. देवीचे हे बोलणे ऐकून सुमती खुश झाली आणि पतीच्या कष्ट दूर करण्यासाठी ती तथास्तु म्हणाली. तेव्हा तिचे पतीचे शरीर माता दुर्गाच्या कृपेने निरोगी झाले व सुंदर देह प्रदान झाले. तेव्हा सुमती आपल्या पतीचे रूप पाहून ती देवीचे स्तुती करू लागली. हे दुर्गा माता, आपण दुर्गतीला दूर करणारी, तिन्ही लोकांचे कष्ट निवारणारी, सर्वांचे दुःख दूर करणारी, इच्छित वर प्रदान करणारी, दुष्टांचा संहार करणारी जगतमाता आहात. आपण मला व माझ्या पतीला कष्टातून दूर करून आमचा उद्धार केला. हे देवी, मी तुम्हाला नमस्कार करते, माझी रक्षा करा. ब्रह्मदेव म्हणाले, हे बृहस्पती, त्या सुमतीची स्तुती ऐकून देवी खूप प्रसन्न झाली आणि माता म्हणाली, हे सुमती, तुला उदालय नावाचा बुद्धिवान, तेजस्वी, कीर्तिवान, धनवान, जितेंद्रिय पुत्र लाभेल. असे वर देऊन ती सुमतीला म्हणाली, तुला जे मागायचे आहे ते माग. तेव्हा सुमती म्हणाली, तुम्ही माझ्यावर प्रसन्न झालात तर मला या नवरात्रीची विधी व फळ कृपा करून सांगावे. तेव्हा माता म्हणाली, हे सुमती, मी तुला संपूर्ण पापाचा क्षय करणारी नवरात्रीचे व्रतविधी सांगते, ज्याला ऐकल्याने मोक्षप्राप्ती होते. अश्विन शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून नऊ दिवस विधीपूर्वक व्रत करावे. जर दिवसभराचा व्रत उपवास करणे शक्य नसल्यास एक वेळ जेवण करून व्रत करावे.
घटस्थापना करावी. वेदिका बनवून त्यावर दररोज जल अर्पण करावे. मातेची मूर्ती स्थापन करावी. त्यांची नित्य विधिपूर्वक पूजा करावी. अर्घ्य द्यावे. नऊ दिवस अखंड दिवा लावावा व नवव्या दिवशी हवन करावे. गव्हाने होम केल्यास लक्ष्मी प्राप्ती होते. बेलाच्या पानामुळे तेज व सुख प्राप्ती होते. आवळ्याने कीर्ती व केळीने पुत्रप्राप्ती होते. जर व्रत करणारे व्यक्ती या विधिविधानपूर्वक होम हवन करून आचार्यांना अत्यंत नम्रतापूर्वक प्रणाम करेल आणि यज्ञाचा सिद्धीसाठी दान दक्षिणा करेल, अशा प्रकारे जो कोणी व्रत करतो त्याचे सकळ मनोरथ सिद्धीस जातात, त्यात तीळ मात्र शंका नाही. या नवरात्राच्या व्रतामुळे अश्वमेध यज्ञाचे फल प्राप्त होते. ब्रह्मदेव म्हणाले, हे बृहस्पती, अशा प्रकारे सुमतीला देवीने या व्रताचे विधी व फळ सांगून निघून गेली. जो व्यक्ती अथवा स्त्री हे व्रत भक्तिपूर्वक करतो, जीवनात परमसुख प्राप्तीसह शेवटी दुर्लभ मोक्षप्राप्ती करतो. हे ऐकून देव बृहस्पती आनंदित होऊन म्हणाले, तुम्ही माझ्यावर खूप कृपा केली की मला नवरात्रीचे महत्त्व ऐकवले. देवी भगवती संपूर्ण लोकांचे पालन रक्षण करणारी देवी माताच्या प्रभावाला कोण ओळखू शकतो?